सगळ्यात प्रथम या ठिकाणी आपल्या महायुतीचे उमेदवार म्हणून निलेश राणेसाहेब विजयी झाले, त्यांचं आम्ही प्रत्यक्ष भेटून किंवा इतर ठिकाणी केलं, पण या प्रेसच्या माध्यमातून ही निवडणूक झाल्यानंतर विधानसभा संपल्यानंतर आपण या ठिकाणी पहिली प्रेस तालुका अध्यक्ष म्हणून घेत आहे, पण त्यांचं सर्वप्रथम अभिनंदन. त्याचबरोबर माननीय निलेश राणे साहेबांच्या विजयामध्ये असलेले भारतीय जनता पार्टीचे सगळे कार्यकर्ते म्हणजे बूथ अध्यक्ष असेल, शक्ती केंद्र प्रमुख असेल, जिल्हा परिषद प्रभारी, पंचायत समिती प्रभारी, आमचे सरपंच, सगळे म्हणजे भारतीय जनता पार्टी सगळे प्रमुख कार्यकर्ते यांचे मी सुद्धा आभार मानतो. त्याचप्रमाणे ह्या विजयात असणारे शिंदे गटाचे तळागाळाच्या सर्वसामान्य कार्यकर्ते या सर्वांचे आभार मानतो. ही विधानसभा निवडणूक झाल्यानंतर प्रेसच्या माध्यमातून आम्ही तुमच्यासमोर आलेलो आहे. आत्ता माननीय निलेश राणेसाहेब आमदार म्हणून शपथ घेतील आणि शपथ घेतल्यानंतर या मतदारसंघात ते स्वतः येतील, जनतेचे आभार मानतील आणि त्यावेळी खऱ्या अर्थाने ते आपल्याशी बोलतील. परंतु तत्पूर्वी या मालवणी जनते किंवा मालवण कुडामधल्या सगळ्या मतदारसंघातील लोकांनी एक माननीय निलेश राणेसाहेब युतीचे उमेदवार म्हणून त्यांच्यावर विश्वास टाकला, त्या सगळ्यांचे मी पुन्हा एकदा आपल्या माध्यमातून आभार मानतो. परंतु हे सगळं होत असताना मी या दहा दिवसामध्ये सगळ्या या निवडणुकीचा लेखाजोखा घेत असताना काही गोष्टी माझ्या निदर्शनास आल्या, त्या आपल्यासमोर मांडणं गरजेचं आहे. कारण मी नेहमी म्हणतो, म्हातारी मेली त्याचं दुःख नसतं, पण काळ सोपावता कामा नये. लोकसभेची निवडणूक झाली आणि त्याच्या दोन तीन महिन्यानंतर ही विधानसभेची होऊ घातली निवडणूक झाली. लोकसभेच्या निवडणुकीला आमचं मताधिक्य मालवण कुडाचं अठ्ठावीस हजार मताधिक्य होतं आणि हे मताधिक्य अठ्ठावीस हजार मताधिक्य होतं. त्यामध्ये राणेसाहेबांचं एक अनेक वर्ष काम आहे, सगळे वरती या तो विषय वेगळा, केंद्राची अपेक्षा होती. तरीसुद्धा मी तालुकाध्यक्ष म्हणून सर्वात प्रथम जर कोणाची माफी मागायची असेल तर मी माननीय रवींद्र चव्हाण साहेबांची माफी मागतो. मी माननीय राणेसाहेब हे खासदार आहेत, त्यांच्या कुटुंबातले जरी उमेदवार असले तरीसुद्धा मी राणेसाहेबांची माफी मागतो. माननीय निलेश राणे साहेबांची माफी मागतो आणि आमचे जिल्हाध्यक्ष सन्माननीय प्रभाकर सावंत यांची माफी मागतो.
कारण माननीय रवींद्र चव्हाण साहेबांनी मला प्रश्न विचारला होता की विधानसभेचे सीट डिक्लेअर झाल्यानंतर म्हणजे आपल्याला ह्या विधानसभेत निलेश राणे साहेबांच्या निलेश राणेंच्या माध्यमातून आपल्याला ही निवडणूक जिंकायची आहे, तर मालवण तालुका अध्यक्ष म्हणून एक इथला प्रमुख म्हणून ही सगळी यंत्रणा बघता तुम्ही किती मताधिक्य देऊ शकता? आम्ही प्रेसला सांगत होतो की आम्ही तालुक्यातून एवढं देऊ तेवढं, हे सांगण्या काही गोष्टी असतात, काही त्या प्रेसच्या ते निवडणूक झाल्यानंतर या गोष्टी मी आपल्यासमोर बोलतोय. तर मी चव्हाण साहेबांना असं म्हणणार होतो, साहेब कमीत कमी पंधरा हजारच्या पेक्षा मालवण तालुक्याचं मताधिक्य कमी होणार नाही, अशा प्रकारचं मी चव्हाण साहेबांनाही सांगितलं होतं. काय होतं, ज्या नेते असतात मग निलेश राणे साहेब असतील, राणे साहेब असतील किंवा चव्हाण साहेब असतील किंवा अन्य आमचे पक्षाचे नेते असतील, त्या नेत्यांची मदार खालच्या कार्यकर्ता असेल, ग्राउंड लेवलच्या काम करणाऱ्या दुसऱ्या तिसऱ्या फळीतल्या, म्हणजे मी साधारण विचार करा मी तिसऱ्या फळीतला, मी असं तिसऱ्या फळीतल्या आणि नंतर खाली कार्यकर्ते तिसऱ्या फळीतल्या किंवा दुसऱ्या तिसऱ्या फळीतल्या कार्यकर्त्यांवर त्यांची मदार असते. आणि आम्ही त्यांना शब्द दिला होता की कोणत्याही परिस्थितीत मालवण तालुक्याचं मताधिक्य पंधरा हजारपेक्षा खाली येणार नाही. अगदी निलेश राणे पत्रकारांना पण मी बोललेलो आहे, जी गोष्ट बोललो ती बोललो, कारण निवडणूक होऊन गेलेली आहे पंधरा हजार. पण तरीसुद्धा मला खात्री होती की कोणत्याही परिस्थितीत दहा ते अकरा हजारच्या आपण खाली जाणार नाही. असं असताना माझ्यासमोर एक तालुकाध्यक्ष म्हणून एक चिंतेचा विषय आहे की एवढं सगळं होतं, म्हणजे मधल्या काळामध्ये काय झालं, शासनाची योजना आली, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आली, तर ती घराघरामध्ये गेली, तळागाळापर्यंत गेली. त्यानंतर अनेक प्रवेश आपण या ठिकाणी घेतले. असे कितीतरी गोष्टी आहेत की ज्या ठिकाणी मी प्लस होत जायला पाहिजे. म्हणजे मालवण कुडाळ विधानसभा मतदारसंघाचं मताधिक्य गेल्या लोकसभेला अठ्ठावीस हजार होतं आणि त्याच्यामुळे काय जरी झालं तरी घटू नये मतदान किती घटू शकतं, तर वीस हजारपर्यंत तरी कमीत कमी राहायला पाहिजे. सोडा सगळ्या हवेतल्या गोष्टी आपण सोडा, परंतु ती सुद्धा चिंतेची बाब की वीस हजार तरी का उलट वाढायला पाहिजे. कारण लोकप्रिय जी योजना महाराष्ट्रामध्ये आली ती कुठली आली, तर मुख्यमंत्री लाडकी बहीण आली. त्यानंतरच्या काळामध्ये निलेश राणे उमेदवार म्हणून अतिशय म्हणजे ते ग्राउंडवर काम करत होते सगळ्या, किंवा त्यांच्या तोंडून ह्या निवडणुकीत किंवा मागच्या लोकसभा असेल विधानसभेत, म्हणजे राणे निलेश राणे काय बदनामीचे धनी काम ते झाले निलेश राणे प्रत्येक वेळी, परंतु त्यांनी एवढा अतिशय संयम दाखवला की खाली कार्यकर्ता पण जात होते, त्यांच्या तोंडून एकही चुकीचा शब्द आला नाही. म्हणजे आम्ही सांगायला मी तालुकाध्यक्ष म्हणून सांगेन किंवा हे कारण होतं, काही नाही. म्हणजे निलेश राणे साहेबांनी स्वतः झोकून देऊन तिकडे काम केलं. राणे साहेब तर या वयामध्ये म्हणजे आम्हाला थोडं हे वाटतं, म्हणजे दादा तर ह्या वयामध्ये सुद्धा त्यांची एनर्जी म्हणजे आम्ही सुद्धा आम्ही थक्क होतो राणे साहेबांची एनर्जी बघून. ही सगळी एनर्जी बघितल्यानंतर आमच्या लक्षात आलं की म्हणजे आज आम्ही कुठेतरी कार्यकर्ते म्हणून मताधिक्य द्यायला कमी पडलो. ही ही वस्तुस्थिती माझ्यासारखा तालुका अध्यक्ष म्हणून प्रामाणिकपणे मान्य करतो. ही चिंतेची बाब होती. परंतु हे सगळं अभ्यास केला, दहा दहा दिवसातला अभ्यास केल्यानंतर आमच्या लक्षात आलं की बघा हा मुस्लिम बहुल असा एरिया नाही, हा मतदारसंघ मुस्लिम बहुल आहे, म्हणजे त्या ठिकाणी असा पण मतदारसंघ नाही. त्याच्यामध्ये जो आज म्हणजे जशी मुख्यमंत्री लाडकी बहीण हा जो इफेक्ट चांगल्या प्रकारे आला, तसाच बटेंगे तो कटेंगे ने एक है तो सेफ आहे अशा प्रकारची सुद्धा घोषणा झाली. आपल्याला माहिती आहे अनेक हिंदुत्ववादी संघटनांनी यामध्ये झोपेसारखी संघटना अतिशय या ठिकाणी तळागाळात काम करत होती. अनेक हिंदुत्ववादी संघटना म्हणजे मी त्यांचा आभार मानतो. मी आपल्या समोरही सांगतो तुम्हाला की हे ह्याचा इथलं जर काम हे काम करत होतो भारतीय जनता पार्टी आणि शिंदे गटाचा कार्यकर्ता असेल, या तळागाळाचा कार्यकर्त्याने अतिशय प्रामाणिकपणे काम केलं. आमचे बूथ अध्यक्ष, शक्ती केंद्र सगळ्यांनी सगळ्यांनी म्हणजे कोणी नाही, प्रामाणिकपणे काम केलं. पण हे सगळं जरी खरं असलं तरी मला मी धाडसाने बोलेन, कदाचित मला माहीत नाही मी बोलतो ते योग्य आहे किंवा चूक आहे, परंतु दहा दिवसात हे मी सगळं थोडी माहिती घेतली, काही विभागात गेलो किंवा काही प्रमुख लोकांशी चर्चा केल्यानंतर माझ्या असं लक्षात आलं की बटेंगे तो कटेंगे ह्याचा आपल्या मतदारसंघामध्ये कोणीतरी सोयीस्कर अर्थ आपल्यासाठी लावला. महत्त्वाचं म्हणजे बटेंगे तो कटेंगे एक है तो सेफ ह्याचा अर्थ असा आहे की तो मोदींनी म्हटले एक है तो सेफ म्हणजे आपला देश आहे, मग त्या जाती धर्म असा विषयच नाही ना, आपल्याप्रमाणे जो तो अर्थ लावतो त्या बटेंगे आपण वेगळे झालो तर त्याचे परिणाम आपल्या देश म्हणा किंवा फडणवीस साहेब पण म्हणत होते वेगळे होऊ शकतील, परंतु एक आहे तो सेफ आहे किंवा बटेंगे तो कटेंगे आपण एकच संघ राहिलं पाहिजे आणि या देशाचा असेल किंवा राज्याचा विकास असा त्याचा तो साधा अर्थ होता. परंतु माझ्या असं लक्षात आलं की हे सगळं म्हणजे मताधिक्य बघितल्यानंतर की जो आपला जो जो दोन बटेंगे तो कटेंगे एक है तो सेफ आहे हे दोन वाक्य उलटी सुलटी जुळली गेली असावीत आणि त्याचे परिणाम आम्हाला कदाचित दिसले. त्याचं कारण कसं आहे आम्ही सांगतो आपल्याला, म्हणतो ना आपण एक आहे म्हणजे आपण म्हणतो ना आपण जर एकत्र असलो, कारण मधले एक तुम्हाला माझ्या माहितीसमोर गोष्ट सांगतो की निलेश राणे साहेबांचा ज्यावेळी प्रवेश व्हायचा होता, कुडाळा जो प्रवेश झाला त्या प्रवेशाला मालवण तालुक्यातून सातशे बरोबर ना मग सातशे वाहनं गेली, गाड्या कमी जास्त प्रमाणात लोक वसते, गाडी कुठली कमी नाही गेली, सातशे वाहनं गेली. आणि माझ्या माहितीप्रमाणे तर अशी एवढ्या तालुक्यात जाणारी म्हणजे मी तालुका अध्यक्ष, मी या वीस वर्षाच्या तीस तीस बत्तीस राजकारणात आहे की एवढी सगळी वाहनं गेली, एवढं प्रचंड म्हणजे निलेश राणे साहेबांच्या ज्यावेळी ती उपस्थिती होती शिंदे साहेबांच्या उपस्थित प्रवेश करताना ती एवढी होती ना, त्याच वेळी खरं म्हणजे वैभव नाईक खरं म्हणजे बघा लोकसभेत ते हरले, त्यानंतर हा प्रवेश, एवढी प्रचंड सगळी जी हे होती त्याच्यामुळे विरोधकाला धडकी भरवणं अशा प्रकारची सगळी आपली यंत्रणा होती. निलेश राणे साहेबांचा त्याच वेळी म्हणजे आम्ही तर मनातून ठाम केलं की निलेश राणे साहेबांचा विजय त्याच वेळी निश्चित झाला होता, कुठल्याही प्रकार चिंता करण्याची तो होताच आणि होणारच होता, तो झालाच. म्हणजे विजया विजय असतो किती मताने झाला तरी, एवढं प्रचंड सगळं होतं. परंतु मला असं वाटतं की ते सगळं झालं, ते झालं, प्रवेश झाला, निलेश राणे साहेब अतिशय सगळे आपण सगळे काम एकसंघ सगळे काम करत होतो आणि त्याचे हे सगळं जरी असलं तरी मी आपल्याला म्हणाला म्हणाल्याप्रमाणे आपण असं झालं की एक आहे, आपण म्हणतो ना एक आहे तो सेफ आहे, त्याचं उलटं झालं. म्हणजे एक आहे तो जर आपण एकत्र असलो आणि आपण म्हणण्यापेक्षा निलेश राणे साहेबांची ताकद आहे एकत्र असली तर तिथे काहीतरी कोणाला प्रॉब्लेम होऊ शकतो आणि ती वाटली जायला पाहिजे, पण त्याच्यामध्ये कुठेतरी छेद व्हायला पाहिजे. आणि म्हणून माझं म्हणणं आहे कदाचित ते धाडसाचं असेल, त्याचा कोणीतरी पद्धतशीर त्याचा वापर केला आणि निलेश राणे साहेबांच्या पाठीशी एकसंघ ताकद, मी आजही तुमच्यासमोर पत्रकारांसमोर सांगतो, वैभव नाईकांना हे जे मताधिक्य मिळालं हे मताधिक्य वैभव नाईकांचं नाही, हे मताधिक्य जे काय जे काय मतं मिळाली, जी जी काय मतं मिळाली वैभव नाईकांनी, ही मतं वैभव नाईकांची नाहीत, त्यांच्या कार्यकर्त्यांची सुद्धा आम्ही मतं नाहीत, कारण ते तीस टक्के आम्ही सत्तर टक्के प्रत्येक ग्राउंडवर दिसत होतो. ह्याचा अर्थ कोणीतरी वैभव नाईकांना आतून हे सगळं मसल पॉवर ही पद्धतशीर पुरवत होतं, त्याच्यामुळे हे अशा गोष्ट होऊ शकल्या, नाहीतर ही गोष्ट होणे शक्य नाही. कारण कोणीतरी वैभव नाईकांची ताकद वाढवत होतो आतून आणि त्याच्यामुळे एवढ्या मतापर्यंत वैभव नाईक पोचू शकले, हे अतिशय दुर्दैवी आहे. आणि म्हणून माझी याची फल होईल याची शहानिशा आहे. कारण उदाहरण म्हणून एक तुम्हाला सांगतो, आपल्याला माहिती आहे की राणे साहेबांना म्हणजे मोठे साहेब दादांना माहिती आहे की प्रत्येक तुम्ही याच्यामध्ये गेलात, बूथवर गेलात तर बूथवरच्या कार्यकर्त्याला राणे साहेब स्वतः ओळखतो, अपवाद कुठेतरी असू शकतो. म्हणजे असं आहे ना, राणे साहेबांना माहिती आहे, पण मी नव्वदपासून मी असलेले कार्यकर्ता मी विचार करतो नव्वदपासून असलेले काही बूथ असे आहेत की कधीच मायनस गेले नाही, ते बूथ का मायनस गेले हा आमच्या समोरचा प्रश्न आहे. आणि हे सगळं गेल्यानंतर मला असं वाटतं की या कुठेतरी निलेश राणेंचा पॉलिटिकल एन्काउंटर करायचा होता का, निलेश राणे साहेबांबरोबर राहून कोणाला तरी निलेश राणेंचा पॉलिटिकली एन्काउंटर करायचा होता का, हा माझ्यासमोरचा प्रश्न आहे. कारण कुठेही संधी नाही आहे की एवढ्या मधल्या काळामध्ये मताधिक्य जे आपलं लोकसभेला आपण एवढं विधानसभेला का होऊ शकतो, आणि अशा सगळ्या गोष्टी घडल्या. ठीक आहे, मला त्याच्यावर चर्चा करायची नाही. कदाचित राणे साहेब म्हणतील हे बाबा तू का बोललात, चव्हाण साहेब माझ्यावर तू का बोललात, माझ्यावर कार होईल. पण मा मी गेल्या तीस वर्षात जे आहे ते बोलतो, काय कधी पार्टीला पोचेल कधी रुचेल मला माहीत नाही, परंतु मला जे दिसलं, कारण जे भूत वाईट मी जे आकडेवारी बघतो त्या मी थक्क आहे. माझ्या गावातून जर काही अनुभव घेतला, माझ्याबरोबर असणारी लोक मग नंतर मी तिथल्या काही स्थानिक शिवसैनिकांना विचारलं, म्हणजे उभा टाकलं बघा हे काय चाललंय, तर म्हणाले तुमचे काही लोक आम्हाला स्पॉन्सर होते, स्पॉन्सर होते म्हणजे काय होते, तुमच्या लोकांनी मदत केली. अशा अनेक ठिकाणी गोष्टी घडल्या. ठीक आहे, हा विषय माझा नाही आहे, परंतु हे अतिशय दुर्दैवी आहे. निलेश राणे साहेबांनी आमच्यावर विश्वास ठेवला, चव्हाण साहेबांनी विश्वास ठेवला आणि म्हणून माझं म्हणणं आहे किंवा कोणी कोणीतरी म्हणतं, मी तुम्हाला एक मुद्दा म्हणजे एक फोटो आणलाय, हा बघा एक फोटो आहे, तुम्हाला हा दाखवतो की आमच्या कार्यकर्त्यांनी निलेश राणे साहेबांना उचलून, म्हणजे निलेश राणे साहेब जेव्हा निवडून आले तर तालुकाध्यक्ष म्हणून उचलून घेतलं आणि त्याच्यात असं कोणीतरी म्हटलं पंचायत ते पार्लमेंट विजयाचे सत काय सत्ता नाही विजय सातत्य राखणारे यशस्वी भाजपा तालुका धोंडू चिंदरकर हे किंग मेकर. बघा कार्यकर्ते केव्हा का ना काय देतात किंग मेकर. मी तुम्हाला परत सांगतो, किंग मेकर कोण आहेत? राणे कुटुंब किंग मेकर आहे. राणे कुटुंबाने पायाला भिंगरी लावून हे केलं. ह्या जिल्ह्याचे खरे किंग मेकर हे रवींद्र चव्हाण साहेब आहेत. हे दोनच किंग मेकर जे काय असतील ते राणे कुटुंब आणि रवींद्र चव्हाण ह्यांच्या जे जे प्रभाकर सावंत आहेत ते प्रभाकर सावंत सुद्धा दर न चुकता म्हणजे चव्हाण साहेबांच्या सूचनेनुसार संध्याकाळी रात्री अकरा साडे अकरा बारा वाजता मला जिल्हाध्यक्ष म्हणून फोन मला लावायचे, सगळ्यांना लावायचे तसे प्रत्येक म्हणून माहिती घ्यायची. म्हणजे संघटना अलर्ट होती, भारतीय जनता पार्टी अलर्ट होती, कुठेही हे होता कामा नये. रवींद्र चव्हाण साहेब सुद्धा सातत्याने घेत होते. आणि मी म्हणून सांगतो की मी ह्या दोन नेत्यांची काम माफी मागितली, त्यांनी अतिशय प्रामाणिकपणे काम केलं. निलेश राणे साहेब तर तुम्हाला माहिती स्वतः उमेदवार म्हणून होते, तेही सुद्धा कुठे कमी पडले नाही. सगळ्या गोष्टीत आम्ही कुठे कमी न पडता एवढं मताधिक्य घटलं. ही अतिशय दुर्दैवाची बाब आहे आणि ती आपल्यासमोर प्रेसच्या माध्यमातून म्हणजे एक खंत व्यक्त करण्यासाठी तरीसुद्धा मी तुम्हाला सांगतो, आगामी या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत, ज्या होणाऱ्या ज्या निवडणुका आहेत या निवडणुकामध्ये भारतीय जनता पार्टी, माझ्या माहितीप्रमाणे भारतीय जनता पार्टी शिवसेना युती होईल, म्हणजे शिवसेना भाजप जी युती होईल निश्चितच आहे, तो वरचा प्रश्न आहे, मी तेवढा मोठा नाही आहे. परंतु हे जरी असलं तरी भारतीय जनता पार्टीने आतापासून जिल्हा परिषद निवडणुकीची तयारी करण्यासाठी सुरुवात केलेली आहे. आमच्या आता मीटिंग झाली आणि तुम्हाला एक सांगतो की निलेश राणे हे लंब्या म्हणजे खूप लांबच्या रेषेचे घोडा आहे आणि हा मी आता जे आहे का निलेश ओळखतो, मी सांगतो त्यांची काम करण्याची पद्धत आहे ती तशीच ठेवतील. पंचवीस वर्ष तरी ते या मतदारसंघात कोणाला असं करायला देणार नाहीत की आमदार अशा प्रकारचं त्याचं ते काम करेल, एवढी मी जे काय जवळून त्यांना ओळखतो. त्याच्यामुळे निलेश राणे साहेबांना माझ्या शुभेच्छा आहेत. परंतु मी तुम्हाला सांगितलं त्याप्रमाणे आपल्याला ह्या वीस पंचवीस वर्षानंतर हे आपल्याला ग्राउंड आपल्याला मिळणार नाही, हे मैदान आपल्याला मिळणार नाही, अशा प्रकारची जर काही भावना झाली आणि आतून छलकपट झाला असल्याचा हा माझा संशय आहे, तो कितपत खरा काय मान्य नाही. कारण ज्या प्रकारे मताधिक्य ज्याप्रमाणे घडलं त्याप्रमाणे ही मी आपल्यासमोर ही जे बोलून दाखवले खंत आहे, परंतु झालं ते गेलं, त्याच्यावर मला काय बोलायचं नाही आहे. भारतीय जनता पार्टी म्हणून आम्हाला काम करायचं आहे, आम्ही निश्चितपणे काम करू. आगामी जिल्हा परिषद, आगामी पंचायत समिती महायुती म्हणून समजा उद्या काय खालीवर झालं तरी भारतीय जनता पार्टी म्हणून निश्चित आम्ही या आगामी ज्या होणाऱ्या सगळ्या निवडणुका ताकदीने लढू. मी पुन्हा एकदा मी चव्हाण साहेब असतील, निलेश राणे साहेब असतील, राणे साहेब असतील, त्यांची माफी मागतो, कारण मताधिक्य घटलं म्हणून. आणि मी आभार मानतो ह्या जनतेचे की या जनतेच्या लक्षात आलं की कोणत्याही परिस्थितीत निलेश राणेसारखा एक अभ्यासू व्यक्तिमत्व, एक कर्तबगार आमदार जायला पाहिजे, आमदार दिला आहे त्यांना, म्हणून त्या जनतेचे आभार मानतो. आणि ज्या जनतेने विश्वास टाकला त्या ज्या नेत्यावर मी खात्रीने सांगतो की निलेश राणे साहेब अतिशय चांगल्या प्रकारे काम करतील. मी जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत यांनाही सांगतो की त्यांनी सुद्धा जिल्हा एक यशस्वी जिल्हाध्यक्ष आहेत ते, ही सगळी मंडळी काम करत होती. माझ्या सगळ्या कार्यकर्ते, माझा खऱ्या अर्थाने माझा कार्यकर्ता असा किंग मेकर आहे असं मी म्हणतो. आणि या ठिकाणी मी थांबतोय. आपल्याला काय प्रश्न विचार विचारू शकता.